रशियानी नुकतंच एक अतिशय क्रांतिकारक शोध लावलेला आहे. कर्करोग बरा करणारी एक लस त्यांनी शोधून काढलेली आहे. रशियाच्या Gamaleya National Research Centre for Epidemiology आणि मायक्रोबायोलॉजी या संस्थेतर्फे झालेल्या संशोधनात इव्हानोकॉव इन्स्टिट्यूटमध्ये केलेल्या चाचण्यांमध्ये ही लस अतिशय उपयुक्त आहे आणि त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा कर्करोग बरा होतो अशा प्रकारचं हे संशोधन आहे. मुळामध्ये ही जी लस आहे ही एम आर एन ए पद्धतीची लस आहे आणि ही आजार होऊ नये हो म्हणून होणारी लस नव्हे, तर झालेला कर्करोग बरा करणारी लस आहे. यामध्ये ज्यावेळेला कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही अवयवाचा कर्करोग होतो त्यावेळेला ते कर्करोगाचे अँटीजेन्स किंवा जी काही प्रथिनं शरीरात सोडली जातात, तर ही लस या लसीमधून असलेले एम आर एन ए ह्या अँटीजेनना शोधून काढतात आणि तो पूर्ण कर्करोग शरीरात संपूर्ण ठिकाणी बरा होतो. यामध्ये हा हे जे औषध आहे हे वैयक्तिकृत औषध आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या शरीराचा त्याचा जिनॉमिक्सचा म्हणजे त्याच्या जनुकीय रचनांचा विचार करून ही लस बनवली जाणार आहे. एखाद्या व्यक्तीला कर्करोग झाल्यानंतर त्याच्या शरीरातील हे अँटीजेन काढून त्याप्रमाणे ही लस बनवली जाणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साह्याने केवळ अर्ध्या तासात त्या व्यक्तीची लस तयार होते आणि ती त्याला टोचल्यानंतर त्याचा कर्करोग बरा व्हायला सुरुवात होते आणि ह्या लसीचे जे एम आर एन ए आहेत ते ह्या संपूर्ण ट्यूमरला किंवा त्या कर्करोगाला बरा बरा करतो. ही लस तसं पाहिलं तर रशियन सरकारने असं जाहीर केलेलं आहे की ही सर्वांना मोफत देण्यात येईल. परंतु भारताच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर भारतात ही यायला किंवा हे तंत्रज्ञान रशियातून भारतात येण्यासाठी निश्चितच काहीतरी मूल्य लागेल आणि त्यामुळं ही गोष्ट वाटते तितकी मोफत किंवा स्वस्त दरात मिळ मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. दुसरी गोष्ट अशी की आज आपण जर भारतात पाहिलं तर कर्करोगाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये साधारणतः पंधरा लाख रुग्ण नव्याने दाखल झालेत किंवा नवीन लोक कर्करोगाचं निदान झालं आणि दरवर्षी साधारणतः पाच ते सहा व्यक्ती या कर्करोगामुळं मृत्यू पावतात. भारतामधले कर्करोग जे आहेत यामध्ये पुरुषांमध्ये प्रॉस्टेटचे आणि गुदाशयाचे कर्करोग, त्याचप्रमाणे स्त्रियांमध्ये स्तनाचे आणि गर्भाशयाच्या मुखाचे कर्करोग खूप मोठ्या प्रमाणात आढळून येतात. पान, तंबाखू किंवा स्मोकिंगच्या व्यसनांमुळं तोंडाचे त्याचप्रमाणे फुफ्फुसाचे कर्करोगही खूप वाढत्या प्रमाणात दिसून येतात. ह्या सर्व रुग्णांना कदाचित ही जर लस भारतात आली तर एक प्रकारचं वरदानच मिळेल. आणि ही लस रशियन सरकारने असं जाहीर केलं की दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला मिळणार आहे, परंतु ही लस भारतामध्ये यायला कदाचित वेळ लागू शकेल. सध्या या लसीच्या प्राथमिक चाचण्या पूर्ण झालेल्या आहेत. पुढच्या मानवी चाचण्यासुद्धा सुरू आहेत आणि जे काही जाहीर निवेदन आलेलं आहे त्याप्रमाणे ही लस जानेवारीच्या पहिल्या तिमाहीमध्ये उपलब्ध होईल. या लसीचं वैशिष्ट्य असं की ही प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी बनवली जाणार आहे आणि त्यामुळं ह्याला वैयक्तिकृत औषध म्हणतात. त्यामुळं याचे साईड इफेक्ट्स किंवा याचे दुष्परिणाम जास्ती होणार नाहीत आणि त्याचबरोबर ही लस प्रत्येकाला कितपत लागू होईल त्याप्रमाणे त्याचा डोस किंवा ती लस दिली जाईल. खरोखरच एक वेगळ्या प्रकारचं संशोधन हे आलेलं आहे. याच पद्धतीचं संशोधन अमेरिकेतसुद्धा होत आहे. अमेरिकेमध्ये मेंदूचा जो एक कर्करोग आहे ग्लायोब्लास्टोमा, त्याच्यावरचं अशाच प्रकारचं औषध आणि संशोधन पूर्व लस ही काही दिवसात तयार होती आहे. त्याचप्रमाणे यू केमध्ये म्हणजे इंग्लंडमध्ये सुद्धा मेलानोमा नावाच्या एका आजाराचं, एका कर्करोगा स संदर्भ आलं आलेल्या आजाराचं सुद्धा लस आणि औषध तयार होत आहे. पाहूया काय होत आहे, पण निश्चितच भविष्यकाळात ही लस निश्चितच उपलब्ध होईल. कदाचित भारतामध्ये सुद्धा ही लस तयार होण्याची शक्यता आहे.